मला पाणी प्यायला.
दिसत नाही. आले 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 आले.
दोन लाईव्ह राहिले.
हाय हाय सगळ्यांना, कशा आहात?
चालू घालून घेतो. बाय बाय आली म्हणे एक.
होय होय, काही पण नका. हाय सगळ्यांना.
मला ते आणलं पाहिजे.
काय करायला लागले? पाणी द्यायचं प्यायला आणू का?
आणि आणतो पाणी.
मला पण द्या. संगीत ताई जय भीम जय शिवराय. हो हो, हाय हाय. कमेंट कुठे गेला? कमेंट का आणि कमेंट ऑफ झाले वाटते. हा हाय स्वर्ग सुंदरी, welcome live. रूप किराणी नमस्कार. अग बाय, आज लयच दिलजानी नीलजानी आज लयच मोठी कमेंट टाकली. होय का? स्वर्ग सुंदरी आहे काय मी? कसली स्वर्ग सुंदरी आहे? माझ्यापेक्षा सुंदर तू आहे. होय, स्वर्गाची सुंदरी का बाई मी? बाई मी स्वर्गाची सुंदरी. हाय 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 सगळ्यांना हाय, welcome आहे तुमचं, स्वागत आहे, सुस्वागत आहे तुमचं लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं. कशा आहात? हाय, मी बेलगाव काय बेलगाव कारतुरावरून व्हिडिओ बघते. ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला प्यायचंय? मीच पिले मग आधी. तुम्हाला राहू देऊ का इथं थोडं थोडं पिन.
मला कधी नाही.
माझ्यासाठी तू स्वर्ग सुंदरी आहेस. अगं बाय, कुठे राहता? मी होय दुबई फाटाला असते आता आजकाल. नाही, आता दुबई फाटा चेंज केला, कारण की लय बारीक झाली ना दुबई फाटाला. मग आता ते चेंज केलं, आता अमेरिका फाटाला गेले मी आता. आता सध्या लय पाणी आहे तिथं, पाणी पाणी आहे लय दुबई फाटाला. मग आता मी चेंज केले, आता मी याला राहते कशाला, आपलं अमेरिका फाटाला. तुमच्या I डीचे video so nice, thank you so much. Jai Bhim. जेवण झालं का? हो हो, झालं झालं.
सिंगापूर. किसे ढूंढता है पागल. हो हो, बरी आहे बरी आहे. पाणी नाही आलं. पाणी सकाळपासून टँकर सांगितले पण आलं नाही आता. जेवण झालं का ताई? झालं झालं ताई, अर्ध्या ताई जेवण झालं. सकाळपासून पाणी सांगितलंय, पाणी नाही काय नाही. आणि काय झाले माहिती आहे का, तितक्यातली तितक्यात तुम्हाला तर माहिती आहे पाण्याची इकडं लय गैरसोय सोय. तर आम्हाला वि- म्हणजे अं, आता आता आठ दिवसालाच पाणी घ्यावं लागायला.
ठीक आहे,
नका जाऊ तिकडं.
थोडं ठीक आहे.
तिकडं कुठं चालले? अच्छा, मला वाटलं पुढे चालले. किसे ढूंढता है. दिवसात दोन ते तीन लिटर पाणी पिझ्झा मायरी की प्लीज. बरं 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 बरं. दोन ते तीन लिटर पाणी पिया जाऊ. बरोबर जा बरोबर, आम्ही दोघा जणी. बरोबर, ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद. हो ना ग. आज तर बाप पुऱ्या उन्हामध्ये गेले होते जान्हवी, काय सांगू तुला, पुऱ्या ऊन ऊन डोक्यावर घेतलं मी. याला गेले होते घनसावंगीला गेले होते आज. थोडं काम होतं, पण ते काम पण नाही झालं घनसावंगीचं. मग आले माहिती तसंच दोन तीनशे रुपये फुकट घातले पेट्रोलला. ताई तुम्ही कसे आहात? हो मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात सांगा. मला एक सांगायचंय बरं का, आज एक मनातली एक बात शेअर करायचंय की लोक आहे ना, जेव्हा बरोबरीने त्याला करता येत नाही किंवा त्यांना अं, म्हणजे आपण खरे असतो आणि लोकायला कुठंतरी ते खपत नाही, लोकांना लोक ते खोटेत, मग त्यांना खपत नाही, ते काय करते, जादू टोणे करायला सुरुवात करतात. म्हणजे असं नाही तर असं खिचायचं, असा प्रयत्न करतात.
पण खरं सांगायले, अशा लोकाला ना खरंच लय वाईट वाईट मरण येतंय. अशा लोकाला आहे ना, जे दुसऱ्याचं मन जाते, दुसऱ्या जीव जाते, आती तिथं माती करतात ना, यांची खरंच लवकर आती तिथं माती व्हायला पाहिजे. खरी गोष्ट सांगायला. दाजे बरोबर घ्या, आमच्या हिरोनीला त्रास होय होतो उन्हात. माय फोर व्हीलर मध्ये तर माय मरणाच्या उलट्या होत्यात ग, मरणाच्या उलट उलट्या होत्यात मला ते गाडी पाहिलंच की. आता खूपच चांगलं बोलता. मग कसं बोलत होते मी काय आधी? काय शिव्या देत होते? मला कोणी बोललं, मला कोणी घाल बोल घाण बोललं तर मग मी शिव्या देणारच ना. होय भावना बहिणो, खरे खोटे? जशाच तसं उत्तर भेटत असते आपल्याकडं. हो, आपण शांत बसत नसतो. जेवण झालं का ताई? झालं झालं ताई साहेब. शेतकरी भाऊ, झालं झालं. तुमचं झालं का? आ मला दुखायला लागलं इथं. कोणतरी जादूटोणा केलाय वाटते मला. ज्याने माझ्यावर जादूटोणा केला असेल ते लय सडकी मौत मरण. खरं सांगायले, जे आमच्यावर जादूटोणा करीन का तर त्याचा लय वाटुळ गुटुळ होईन. खरं सांगायला लागले, त्याचा सत्यानाश होईन, त्याचे तुकडे तुकडे होते ट्रक खाली, जे आमच्यावर हे करीन. लाईव्ह बघताय मायावाली ते जादू करणार. खरी गोष्ट सांगायले. जय श्री कृष्णा, जय भीम. Okay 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 okay. एक सांगू का तुम्हाला, मला एक आज म्हणजे खरंच बोलू वाटायलंय. तुम्ही म्हणतात ना तू नास्तिकस नास्तिकस, हो मी नास्तिक आहे. का म्हणून माहिती आहे का? तुम्ही जे म्हणताय का देव देव, तुमचा देव आहे ना गरीबावर आणि खऱ्यावर फक्त आणि फक्त अन्याय करतोय. आणि जे खोटे असेल का बारा बोड्याचे, त्यांचं नेहमी चांगलं करतोय. त्याच्यामुळे मला देवाचा राग येतोय आणि त्याच्यामुळे मी देव मानित नाहीये. कारण की नाही ना, एक एक आहे का, जे हरामाचं खातेत, जे लुटून खातेत, जे एखाद्याला त्रास देतात ते चांगलं राहते, त्यांचा देव कधीच काय करीत नाही. उलट त्यांना चांगलं पैसा, बिल्डिंग, सोनं नाणं, बँक बॅलन्स देतोय. आणि जे गरीब आहे का, जे मेहनतीनं राहतंय, नेहमी कष्टानंच करतंय, कष्टानेच खातंय, कधी कोणाच्या आद्यात नसतंय, मध्यात नसतंय, त्याला आहे ना भरपूर दुःख असते, त्याच्या मागं नेहमी टेन्शन राहतंय. त्याच्यामुळे मी देव मानित नाही. एक गोष्ट सांगायची म्हणजे देव फक्त आणि फक्त खोट्या माणसाचा आहे, खऱ्या माणसाचा देव नाही.
काय बोलायचं अशा देवाला, काय मानायचे होय? सांगा की तुम्ही होय. नाहीच तर कशाचा देत नाही तुमचा देव अशा लोकायला, जे कुचितपणा करताय लोक दुसऱ्यावर, एवढं आती करताय, का तुमचा देव त्याला सजा देत नाही? हा, त्याला काय हात नाहीत का? त्याच्यामुळे त्याला शक्ती ना, मग तो त्याला का हे करीत नाही? का त्याचं चांगलंच करतोय नेहमी आणि चांगल्याचं वाईट असतंय का बरं? कशाबद्दल सांगा बरं तुम्ही. याच्यामुळं देवाचा राग येतो. कमेंट ऑफ झाल्या काय? देवाला राग आला वाटतंय. देव म्हणला असं माझ्या खिलाफ बोललीच आता मी कमेंटच ऑफ करून टाक. डबल येऊ काय लाईव्हला? डबल येते लाईव्हला, कारण की काय झालं माहिती आहे का, कमेंट ऑफ झाले.